श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी वेदमूर्ती प्रथमेश जोशी माझ्या श्री स्वामी समर्थ ज्योतिष वास्तुशास्त्र या यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. आज आपण शारदीय नवरात्र उत्सवाच्या सहाव्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवीची म्हणजेच देवी कात्यायनीची माहिती घेणार आहोत. ही देवी महिषासुराचा संहार करणारी तेजस्वी आणि शक्तीची मूर्तिरूप आहे. या देवीचे स्वरूप असे आहे की ही देवी सिंहावर आरूढ आहे व तिला चार हात आहेत. एका हातात देवीने तलवार, दुसऱ्या हातात कमळ, तर तिसऱ्या हातात वरमुद्रा आणि चौथा हात अभयमुद्रा देणारा आहे. त्यांचे स्वरूप अत्यंत तेजस्वी असून सूर्याप्रमाणे चमकते. त्या सर्व दुष्टांचा नाश करून भक्तांना भयमुक्त करतात. पुराणकथा अशी आहे की महिषासूर नावाचा राक्षस देवतांवर अत्याचार करीत होता. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी आपले तेज एकत्रित करून एका दिव्य तेजकन्येला जन्म दिला. त्या तेजातून उत्पन्न झालेल्या कन्येचे पालन पुढे कठोर तप करून प्राप्त केलेल्या पुण्याईने कात्यायन ऋषींनी केलं. त्यामुळे तिचे नाव कात्यायनी असे पडले. पुढे हीच देवी महिषासुराचा संहार करून तिने देवांना पुन्हा स्वर्ग मिळवून दिले. त्यामुळे तिला महिषासुरमर्दिनी असेही म्हटले गेले. या देवीची उपासना अशी आहे की नवरात्रीच्या सहाव्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पिवळ्या किंवा सुवर्ण रंगाचे वस्त्र धारण करावे. देवीसमोर तांदूळ, फुलं, अगरबत्ती, दिवा ठेवून पूजा करावी. नैवेद्य म्हणून पिवळा नैवेद्य, मिठाई किंवा मध द्यावा. या देवीचा आराध्य मंत्र आहे ओम देवी कात्यायन्यै नमः किंवा चंद्रहासोज्ज्वलकारा शार्दूलावरवाहना कात्यायनी शुभं दद्यात मह्यं सौम्यं महेश्वरी. ह्या मंत्राचा जो कोणी एकशे आठ वेळा जप करतो त्याच्या जीवनातल्या सगळ्या समस्या नष्ट होतात. कात्यायनी देवी मूलधारा चक्राची अधिष्ठात्री आहे. त्यांच्या उपासनेने साधकाच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. त्यांची कृपा मिळाल्यास विवाहयोग साध्य होतो. कुमारिका व्रत करणाऱ्या मुली देवीची विशेष पूजन करतात. तिच्या पूजेने आरोग्य, सौंदर्य, बुद्धी, आत्मविश्वास आणि इच्छित फल प्राप्त होते. अशा या देवीला सर्वांचं वंदन असो. वंदे वंदारु वंदे यंत्रैलोक्याद्भुत विग्रहम कात्यायनी महामाया महिषासुरमर्दिनी.
देवी कात्यायनीच्या पूजनाने सर्व दुःखे अडथळे दूर होतात, विवाहयोग सुलभ होतो आणि मोक्षमार्ग सुकर होतो. अशा ज्या कात्यायनी देवीची आपण सर्वांनी मनोभावे पूजा केल्यास मनातील सर्व अडचणी दूर होतात. म्हणून सहाव्या दिवशी कात्यायनी म्हणजेच महिषासुरमर्दिनीचे विशेष आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ ज्योतिष वास्तुशास्त्र मंडळ.